निलेश चव्हाण याला काल नेपाळहून अटक केलेली होती. त्यानंतर मध्यरात्री त्याला पुण्यात दाखल करण्यात आलं होतं. विमानाने त्याला पुण्यात आणण्यात आलं. त्याच्यानंतर त्याची वैद्यकीय चाचणी झाली आणि आज सकाळच्या सुमारासच त्याला पुणे न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेलं होतं. शिवाजीनगर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये त्याला हजर करण्यात आलं आणि आता ही सुनावणी जी आहे ती पूर्ण झालेली आहे आणि सुनावणीच्या नंतर कोर्टाकडून त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी जी आहे ती सुनावण्यात आलेली आहे. खरं तर 10 वाजताच्या सुमारास या सुनावणीसाठी बावधनवरून पोलीस निलेश चव्हाणला घेऊन या ठिकाणी निघालेले होते. 10:30 10:45च्या सुमारास ही सुनावणी चालू झालेली होती आणि अगदी काही वेळातच सुनावणी जी आहे ती संपली. सुनावणीत पोलिसांकडून 5 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी जी आहे ती करण्यात आलेली होती. 5 दिवसांच्या या सगळ्याच पोलीस कोठडीमध्ये विविध प्रकारचा तपास करायचा आहे. या प्रकरणामध्ये सासू लता आणि नणंद करिश्माचा मोबाईल जो आहे तो अजूनही मिसिंग आहे, तो सापडलेला नाहीये. हे मोबाईल कदाचित याच निलेश चव्हाणकडे असू शकतात किंवा ते मोबाईल कुठे आहेत हे सुद्धा निलेश चव्हाणला माहिती असू शकतं. त्यामुळे त्याच्याकडे त्या संदर्भातला तपास करायचा आहे, चौकशी करायची आहे. त्याचबरोबर या सगळ्या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर जे वैष्णवी यांचं बाळ होतं ते निलेश चव्हाणकडे देण्यात आलेलं होतं. मग निलेश चव्हाण जर या बाळाचा तसा थेटपणे नातेवाईक नाहीये, त्याचा बाळाशी तसा काही संबंध नसताना सुद्धा या बाळाचा ताबा जो आहे तो निलेश चव्हाणला का दिलेला होता? बाळ निलेश चव्हाणकडे का होतं? जेव्हा बाळ त्याच्याकडे होतं तेव्हा या बाळाची काळजी नेमकी कशी घेतली जात होती? कारण ज्यावेळी हे बाळ कसपटे कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आलं त्यावेळी त्याची प्रकृती जी आहे ती प्रचंड खालावलेली पाहायला मिळत होती. त्याला 2-3 दिवसांसाठी दवाखान्यात त्याच्यावरती उपचार सुद्धा सुरू होते. त्यामुळे जेव्हा हे बाळ त्याच्याकडे होतं तेव्हा त्यांनी बाळाची हेळसांड जी आहे ती केल्याचा आरोप त्याच्यावरती होतोय. त्याने बाळाला कुठल्या हक्काने स्वतःकडे ठेवून घेतला आणि ज्यावेळी हगवणे कुटुंब हे जे आहे ते ज्यावेळी कसपटे कुटुंब आणि त्याचबरोबर राजेंद्र हगवणे यांचे जे बंधू आहेत ते स्वतः याच निलेश चव्हाणकडे बाळाचा ताबा मागण्यासाठी गेले होते तेव्हा तुम्ही कोण आहात, मी तुम्हाला ओळखत नाही, कोण आजोबा, मला काहीच माहित नाहीये असं थेटपणे त्यांनी सांगितलेलं होतं. आणि त्याचबरोबर कमरेला जी पिस्तूल लावलेली होती या पिस्तुलाचा धाक दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न झालेला होता. त्यामुळे पिस्तुलाचा धाक दाखवून कुठेतरी कसपटे कुटुंबियांवरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, धमकावण्याचा प्रयत्न करण्यात आला होता आणि बाळ न देता त्यांना तिथून हकलून देण्यात आलेलं होतं. पुढचे 2 दिवस जे आहेत ते बाळाचा शोध चालू होता. या निलेश चव्हाणने हे बाळ जे आहे ते एका त्रयस्थ व्यक्तीकडे दिला आणि त्या व्यक्तीच्या माध्यमातून नंतर हे बाळ कसपटे कुटुंबियांना मिळालं. त्यामुळे या बाळाची हेळसांड जी आहे ती केल्याचा आरोप या निलेश चव्हाणवरती आहे. त्याच्याकडे जो बंदुकीचा परवाना आहे तो सुद्धा कदाचित त्याने खोट्या कागदपत्रांच्या आधारे मिळवल्याचं सुद्धा सांगण्यात येतं. त्यामुळे त्याच्याकडे जी बंदूक आहे ती सुद्धा ताब्यात घ्यायची आहे, ती जप्त करायची आहे. त्याचबरोबर तो आता या संपूर्ण 10 दिवसांच्या पिरियडमध्ये कुठे कुठे गेलेला होता त्या सगळ्याच लोकेशनवरती त्याला कुणी मदत केली, कारण आपण जर पाहिलं तर लोकेशन ट्रेस होऊ नये यासाठी त्यांनी ATM कुठेही वापरलं नाही, मोबाईल फोन कुठेही वापरला नाही. असं असताना सुद्धा तो अगदी खुशाल सगळीकडे फिरत होता. अगदी नेपाळपर्यंत तो जाऊन आला, काठमांडूमध्ये सुद्धा काही दिवस राहिल्याची माहिती मिळते. मग हे सगळं जे काही त्यांनी आश्रय घेतला यासाठी त्याला कुणी कुणी मदत केली या सगळ्याचा तपास करायचा आहे. त्याचबरोबर मयुरी हगवणे असतील किंवा मग या प्रकरणात वैष्णवी हगवणे असतील, या दोघींची सुद्धा जेव्हा घरच्यांबरोबर वाद होत होते किंवा वैयक्तिक त्यांचे कौटुंबिक काही गोष्टी असायच्या त्यावेळी मध्यस्थी करण्यासाठी हा स्वतः निलेश चव्हाण सुद्धा तिथेच हजर असायचा. करिश्मा हगवणेचा हा खास मित्र असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे करिश्मा आणि याचं नेमकं काय रिलेशन आहे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये वैष्णवीच्या कटात तो स्वतः सहभागी आहे. वैष्णवीला मारण्याचा जो कट झाला त्यामध्ये तो सहभागी असल्याचा थेट आरोप कसपटे कुटुंबियांनी केलाय. त्यामुळे खरंच या कटामध्ये त्याचा सहभाग आहे का असा सगळ्याच प्रकारचा तपास जो आहे तो करायचा असल्या कारणाने 5 दिवसांची पोलीस कोठडी पोलिसांकडून मागण्यात आली होती. मात्र 5 दिवसांची पोलीस कोठडी न मिळता आता केवळ 3च दिवसांची पोलीस कोठडी या प्रकरणामध्ये देण्यात आलेली आहे. पुढचा हा जो काही तपास मी आता सांगितला हा सगळाच तपास पुढच्या 3 दिवसात पोलिसांना करावा लागणार आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा या प्रकरणामध्ये त्याला 3 तारखेला 3 जूनला त्याला याच न्यायालयामध्ये हजर केलं जाईल आणि मग पुढची जी काही प्रक्रिया असेल ती कळेलच. मात्र पुढच्या काही वेळात खरं तर या प्रकरणामधले जे 2 मुख्य आरोपी आहेत राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे, जे फरार होते आणि खूप दिवसांनंतर सापडले, त्यांच्या पोलीस कोठडीत सुद्धा आज जी आहे ती संपणार आहे. त्यामुळे आज त्यांना सुद्धा न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. त्यांच्या सुनावणीत पण काय होतंय हे सगळंच पाहणं महत्वाचं असणार आहे. तुर्तास निलेश चव्हाण याला 3 दिवसांची पोलीस कोठडी जी आहे ती सुनावण्यात आली आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.